हा मुलांना, हवेला वजन आहे का?
नाही.
नाही. कसं काय? हवेला वजन आहे. मी एक प्रयोग करून दाखवते, बघा आता.
दाखवा.
आता हे फुगे आहेत दोन. दाखव पण. आता हे आपण दोन फुगे घेतले का? हे फुगे रिकामे आहेत, हं? हे दोन्ही लेवल सारखीच आहे, म्हणजे दोन्हींचं वजन सारखंच आहे.
सारखं.
पण आता आपण काय करू, एका फुग्याला फुगूया.
हवा भरू त्याच्यात.
फुगव फुगवायचं. चांगलं फुगव. बस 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 बस. लिंबू पाणी बस बस. आता आपण या फुग्यामध्ये फुगवले. हा, फुग्याला फुगवून आपण याला या काडीला बांधणार आहे. आता आपण या दोन्ही फुग्यांचा, दोन्हींची लेवल सारखीच होती का नाही अगोदर? होती ना? पण आता बघू कुणाचं वजन जास्त झालं.
फुगलेल्या फुगलेल्या फुगाचं.
फुगलेल्या हवेत फुगलेल्या फुग्याचं वजन जास्त झाले.
फुग्याचं जास्त झालं.
म्हणजे याच्यात आपण काय भरली?
हवा.
मग हवेला वजन आहे का नाही?
आहे.
आहे. म्हणजे प्रयोगाने आपण सिद्ध केले, हवा दिसत नाही, हवेला रंग नाही, चव नाही, पण हवा आपण याच्यामध्ये भरल्यामुळं तिला वजन मिळाले. हवेला वजन आणि वस्तुमान दोन्ही पण आहे, ह्या ह्या प्रयोगाद्वारे सिद्ध झाले. तर हा कोणता फुगा जड आहे?
फुगलेला.
फुगलेला. का? त्याच्यात काय भरले आपण? हवा. हवा भरली. लक्षात आलं ना?
हो.